बाप आणि लेकीवर काळाने अवेळी घातलेली झडप राशींसह परिसरातील लोकांच्या जीवाला चटका लावून गेली. बाप आणि लेकीच्या जाण्याने नातेवाईकांनी फोडलेला टाहो आणि हृदय पिळवटून टाकणाऱ्या आक्रंदनात अवघी देशमुखवाडी शोकसागरात बुडाली. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. ही घटना शुक्रवारी घडली. अंगणवाडी सेविका असलेल्या मीनाक्षी सोमनाथ पवार यांचे अल्पशा आजाराने उपचारादरम्यान मृत्यू झाले. याची खबर त्यांचे वडील भागवत विष्णू दंडे यांना समजतात त्या क्षणी त्यांचा हृदयविकाराचा त्यांना तीव्र धटका बसला आणि त्यांचाही त्याच्यात मृत्यू झाला. बापलेकीचा एकाच दिवशी मृत्यू झाल्याने राशींसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मीनाक्षीच्या मागे पती, दोन मुले आणि सासू सासरे, तर दंडे यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, सून आणि नातवंडे असा परिवार आहे. दंडे हे पैलवान असल्याने राशींमध्ये वस्ताद नावाने ते परिचित होते. मीनाक्षीवर डोर्लेवाडी येथे तर दंडे यांच्यावर देशमुखवाडीत अंत्यसंस्कार करण्यात आले.